तो म्हणजे गोहत्येचा. मागच्या अभिभाषणामध्ये पण मी गोहत्येचा विषय आपल्या समोर ठेवला होता अध्यक्ष महोदय. गोहत्या राज रोजपणे रोज महाराष्ट्रामध्ये होत आहेत, कोकणामध्ये होत आहेत. गोहत्या थांबवण्यासाठी आपण काय कायद्याची तरतूद वाढवणार आहे की नाही? बेलेबल ऑफेन्स, बेलेबल ऑफेन्स हा नॉन बेलेबल करणार आहात की नाही? कारण का जोपर्यंत तो बेलेबल ऑफेन्स आहे, हे जे कोण ह्या सगळ्या धंद्यात आहेत हे कधी सुधारणार नाहीत. यांचे धंदे, यांची घरं ह्याच गोहत्येच्यावर चाललेली आहेत, गोमासावर चाललेली आहेत, यांची तस्करी चाललेली आहे रोज इथून पुढे. मी त्या दिवशी भोसले साहेबांनाही बोललो, भोसले साहेब इकडे आमदार आहेत कराडचे, कोकणामध्ये जी तस्करी होते ती कराडमध्ये त्यांचे काही धंदे, त्यांचे काही कत्तलखाने आहेत, ते कधीतरी सरकारने उद्ध्वस्त करावेत. जोपर्यंत हे कत्तलखाने आपण उद्ध्वस्त करत नाही साहेब, अध्यक्ष महोदय, आपल्याला काय अधिकार बसतो? आपण हिंदुत्वच म्हणून सरकार म्हणतो, आपल्याला काय अधिकार बसतो सांगायचा? म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की हे कत्तलखाने उद्ध्वस्त झाले पाहिजेत आणि हा गोहत्येचा कायदा हा सरकारने नॉन बेलेबल करायला पाहिजे, एवढी आपल्यासमोर विनंती करतो, अभिभाषणाला समर्थन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे. पण सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केली, गोहत्येच्या संदर्भात वारंवार ज्यांच्यावर अशा प्रकारचे गुन्हे दाखल होतात, आता या संदर्भात निर्देश दिले जातील की वारंवार जर गोहत्येच्या संदर्भातले गुन्हे दाखल झाले तर संघटित गुन्हेगारी कायद्यामध्ये त्यांच्यावर कारवाई करण्यात
तो म्हणजे गोहत्येचा. मागच्या अभिभाषणामध्ये पण मी गोहत्येचा विषय आपल्यासमोर ठेवला होता अध्यक्ष महोदय. गोहत्या राज रोजपणे रोज महाराष्ट्रामध्ये होत आहेत, कोकणामध्ये होत आहेत. गोहत्या थांबवण्यासाठी आपण काय कायद्याची तरतूद वाढवणार आहे की नाही? बेलेबल ऑफेन्स, बेलेबल ऑफेन्स हा नॉन बेलेबल करणार आहात की नाही? कारण का जोपर्यंत तो बेलेबल ऑफेन्स आहे, हे जे कोण ह्या सगळ्या धंद्यात आहेत हे कधी सुधारणार नाहीत. यांचे धंदे, यांची घरं ह्याच गोहत्येच्यावर चाललेली आहेत, गोमासावर चाललेली आहेत, यांची तस्करी चाललेली आहे रोज इथून पुढे. मी त्या दिवशी भोसले साहेबांनाही बोललो, भोसले साहेब इकडे आमदार आहेत कराडचे, कोकणामध्ये जी तस्करी होते ती कराडमध्ये त्यांचे काही धंदे, त्यांचे काही कत्तलखाने आहेत, ते कधीतरी सरकारने उद्ध्वस्त करावेत. जोपर्यंत हे कत्तलखाने आपण उद्ध्वस्त करत नाही साहेब, अध्यक्ष महोदय, आपल्याला काय अधिकार बसतो? आपण हिंदुत्वच म्हणून सरकार म्हणतो, आपल्याला काय अधिकार बसतो सांगायचा? म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की हे कत्तलखाने उद्ध्वस्त झाले पाहिजेत आणि हा गोहत्येचा कायदा हा सरकारने नॉन बेलेबल करायला पाहिजे, एवढी आपल्यासमोर विनंती करतो, अभिभाषणाला समर्थन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येईल आहे. पण सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केली, गोहत्येच्या संदर्भात वारंवार ज्यांच्यावर अशा प्रकारचे गुन्हे दाखल होतात, आता या संदर्भात निर्देश दिले जातील की वारंवार जर गोहत्येच्या संदर्भातले गुन्हे दाखल झाले तर संघटित गुन्हेगारी कायद्यामध्ये त्यांच्यावर कारवाई करण्यात.
तो म्हणजे गोहत्येचा. मागच्या अभिभाषणामध्ये पण मी गोहत्येचा विषय आपल्यासमोर ठेवला होता अध्यक्ष महोदय. गोहत्या राजरोसपणे रोज महाराष्ट्रामध्ये होत आहेत, कोकणामध्ये होत आहेत. गोहत्या थांबवण्यासाठी आपण काय कायद्याची तरतूद वाढवणार आहे की नाही? बेलेबल ऑफेन्स, बेलेबल ऑफेन्स हा नॉन बेलेबल करणार आहात की नाही? कारण का जोपर्यंत तो बेलेबल ऑफेन्स आहे, हे जे कोण ह्या सगळ्या धंद्यात आहेत हे कधी सुधारणार नाहीत. यांचे धंदे, यांची घरं ह्याच गोहत्येच्यावर चाललेली आहेत, गोमासावर चाललेली आहेत, यांची तस्करी चाललेली आहे रोज इथून पुढे. मी त्या दिवशी भोसले साहेबांनाही बोललो, भोसले साहेब इकडे आमदार आहेत कराडचे, कोकणामध्ये जी तस्करी होते ती कराडमध्ये त्यांचे काही धंदे, त्यांचे काही कत्तलखाने आहेत, ते कधीतरी सरकारने उद्ध्वस्त करावेत. जोपर्यंत हे कत्तलखाने आपण उद्ध्वस्त करत नाही साहेब, अध्यक्ष महोदय, आपल्याला काय अधिकार बसतो? आपण हिंदुत्वच म्हणून सरकार म्हणतो, आपल्याला काय अधिकार बसतो सांगायचा? म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की हे कत्तलखाने उद्ध्वस्त झाले पाहिजेत आणि हा गोहत्येचा कायदा हा सरकारने नॉन बेलेबल करायला पाहिजे, एवढी आपल्यासमोर विनंती करतो, अभिभाषणाला समर्थन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे. पण सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केली गोहत्येच्या संदर्भात वारंवार ज्यांच्यावर अशा प्रकारचे गुन्हे दाखल होतात, आता या संदर्भात निर्देश दिले जातील की वारंवार जर गोहत्येच्या संदर्भातले गुन्हे दाखल झाले तर संघटित गुन्हेगारी कायद्यामध्ये त्यांच्यावर कारवाई करण्यात
शेवटचा मुद्दा फक्त आपल्यासमोर मी ठेवतो, तो म्हणजे गोहत्येचा. मागच्या अभिभाषणामध्ये पण मी गोहत्येचा विषय आपल्यासमोर ठेवला होता अध्यक्ष महोदय. गोहत्या राजरोसपणे रोज महाराष्ट्रामध्ये होत आहेत, कोकणामध्ये होत आहेत. गोहत्या थांबवण्यासाठी आपण काय कायद्याची तरतूद वाढवणार आहे की नाही? बेलेबल ऑफेन्स, बेलेबल ऑफेन्स हा नॉन बेलेबल करणार आहात की नाही? कारण का जोपर्यंत तो बेलेबल ऑफेन्स आहे, हे जे कोण ह्या सगळ्या धंद्यात आहेत हे कधी सुधारणार नाहीत. यांचे धंदे, यांची घरं ह्याच गोहत्येच्यावर चाललेली आहेत, गोमासावर चाललेली आहेत, यांची तस्करी चाललेली आहे रोज इथून पुढे. मी त्या दिवशी भोसले साहेबांनाही बोललो, भोसले साहेब इकडे आमदार आहेत कराडचे, कोकणामध्ये जी तस्करी होते ती कराडमध्ये त्यांचे काही धंदे, त्यांचे काही कत्तलखाने आहेत, ते कधीतरी सरकारने उद्ध्वस्त करावेत. जोपर्यंत हे कत्तलखाने आपण उद्ध्वस्त करत नाही साहेब, अध्यक्ष महोदय, आपल्याला काय अधिकार बसतो? आपण हिंदुत्वच म्हणून सरकार म्हणतो, आपल्याला काय अधिकार बसतो सांगायचा? म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की हे कत्तलखाने उद्ध्वस्त झाले पाहिजेत आणि हा गोहत्येचा कायदा हा सरकारने नॉन बेलेबल करायला पाहिजे, एवढी आपल्यासमोर विनंती करतो, अभिभाषणाला समर्थन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येईल आहे. पण सन्मान्य सदस्यांनी जी